तर चला मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला 2 किलो मटणाची रेसिपी दाखवते. त्यासाठी मी 2 कांदे घेतले आहे, दालचिनी आणि तमालपत्ता आणि टोमॅटो हे फोडणीसाठी घेतलेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, तमालपत्ता, दालचिनी हे टोमॅटो
फोडणीला दिलेले आहे. ती थोडं आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट
टाकलेली आहे. हे कांदा चांगला मऊसर आणि लालसर आणि टोमॅटो मऊसर होईपर्यंत ते आपण शिजून घ्यायचं आहे. तर आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. तर आपण कसामध्ये आता तिखट, हळद, गरम मसाला टाकून
फ्राय करून घ्यायचं.
आपण 2 किलोसाठी 4 चमचे तिखट टाकत आहे. तिखट 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर टाकून हे मसाले सगळे परतवून घेऊ. त्याच्यामध्ये आता घरात बनवलेला गोडा मसाला टाक. त्याच्यामध्ये वाटण टाकून घेते अंदाजाने. जेवढी मला घट्ट ग्रेव्ही पाहिजे तेवढं मी वाटण टाकून घेत आहे. थोडं परतवून घेते, तेल कुठेपर्यंत परतवून घेते. मसाला आपला आता व्यवस्थित परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी मटन मसाला अंदाजाने
टाकते.
कोथिंबीर सुद्धा ॲड करून घेतो. आता त्याच्यामध्ये मी 2 किलो मटण आलं लसूण लावून हे टाकू. 2 किलो मटण मी आलं लसूण लावून 2 शिट्ट्या कुकरला करून घेतलेलं आहे, ते मी आता ॲड करते.
तर जेवढं मला पाहिजे तेवढं मी त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी ओतून घेते आहे. चांगली व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तर चला, आपला 2 किलोचा मटणाचा रस्सा तयार आहे, ऑर्डरसाठी तयार झालेला आहे.